मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्र्यांकडून महिला सशक्तीकरण अभियानाला ते उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. सिल्लोड येथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. महिला सशक्तीकरण अभियानाला मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सुद्धा उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संभाजीनगर दौरा आहे. या दौऱ्याकडे सुद्धा आता सर्वांचं लक्ष असेल. यावेळी आता महिला सशक्तीकरण अभियानाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी प्रचार आणि प्रसार मुख्यमंत्र्यांकडून केला जाणार आहे. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय, काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, जर बघितलं आज मुख्यमंत्री जे आहे ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभासाठी जे आहे ते सिल्लोडला येणार आहेत. अब्दुल सत्तार पालकमंत्री यांच्याकडून जो आहे तो हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याच्या उद्घाटनासाठी जर पाहिलं गेलं तर स्वतः मुख्यमंत्री जे आहे ते आज सिल्लोडमध्ये असणार आहे. त्यासाठी जर बघितलं तर सिल्लोड मोठ्या प्रमाणात गर्दी असणार आहे. त्यामुळे जर बघितलं ग्रामीण पोलिसांकडून जे आहेत वाहतूक देखील जी आहे ती वळवण्यात आलेली आहे. सिल्लोडमध्ये जाणारी वाहतूक जी आहे ती दुसऱ्या मार्गाने जी आहे ती वळवण्यात आलेली आणि त्यामुळे जर बघितलं तर त्या ठिकाणी काही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांकडून देखील मोठा तगडा बंदोबस्त जो आहे तो सिल्लोडमध्ये लावण्यात आलेला आहे. कारण सध्या राज्यामध्ये जर पाहिलं गेलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो देखील तापलेला आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये आदर्श पतसंस्थेचा घोटाळा जो आहे तो देखील तोंडावरती आला होता आणि त्यामुळे पाहिलं गेलं तर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी देखील तो घोटाळ्याचा मुद्दा जो आहे तो प्रश्न उचलला होता आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांशी कॅबिनेट झाली होती. त्यावेळी जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी जे आहेत तर त्या मुख्यमंत्री आश्वासन दिले होते की त्या नागरिकांचे पैसे देण्यात येईल, मात्र ऑगस्ट संपत आलेला आहे तरी देखील ते पैसे मिळाले नाही. त्यामुळे इम्तियाज जलील देखील आक्रमक झाले आपल्याला पाहायला मिळाले होते. त्यामुळे त्यांनी स्वतः काल सीपीची भेट घेऊन आमची मुख्यमंत्र्यांसोबत भेट घडावी असं देखील त्यांनी पत्र दिलं होतं. त्यानंतर आज मुख्यमंत्री जे आहेत ते इम्तियाज जलील यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे सध्या पोलिसांकडून जो आहे तो मोठा बंदोबस्त जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये लावण्यात आलेला आहे. नीलम.
विजय, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.